नमस्कार मित्रांनो, Nalanda Coaching Center या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर परीक्षा संपलेली आहे आपली, सतरा मार्च या दिवशी आपली परीक्षा संपलेली आहे. त्यानंतर आपण अत्यंत ज्या आतुरतेने वाट बघतोय तर ती म्हणजे निकालाची वाट. तर दहावीचा जो निकाल आहे तर तो कधी लागेल आणि आपल्याला कधी हे जी बातमी आहे तर ती कळणार आहे. तर आपली परीक्षा संपली, त्यानंतर आपण आता सध्या एकदम निवांत झालेलो आहे. तर दरवर्षी ह्या ज्या परीक्षा आहेत तर मार्च महिन्यामध्ये चालू होत असते. स्पेशली दहावीची जी परीक्षा आहे तर ती मार्च मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये चालू होते. पण यावर्षी ह्या ज्या परीक्षा आहेत आठ ते दहा दिवस अगोदर घेण्यात आलेल्या आहेत, त्यामुळं रिझल्टसुद्धा लवकर लागण्याचे चान्सेस आहेत. तर शेवटचा पेपर हा आपला सतरा मार्चला संपलेला आहे. तिथून काही दिवस जे शिक्षकांना सूचना दिलेली आहे तर त्यामध्ये त्यांना पेपर शाळेतच तपासण्यासाठी किंवा चेक करण्यासाठी सांगितले आहे, कारण बऱ्याच वेगवेगळ्या घटना त्या घडत असतात. त्यामुळं शिक्षकांना जी प उत्तरपत्रिका आहे ते शाळेमध्ये चेक करणं बंधनकारक ठेवण्यात आलेले आहे. त्यानंतर एका दिवशी शिक्षकांना पस्तीस पेपर चेक करण्यासाठी त्यांनी लावलेले आहेत, ज्यामध्ये त्यांना अक्युरेसी वगैरे मेंटेन करता येईल किंवा त्यांचा जे कामाचा ताण आहे तर तो कमी करता येईल. या दृष्टिकोनातून त्यांना दिवसाला पस्तीस पेपर चेक करायचे आणि त्यानंतर जे पेपर आहे ते शाळेतच चेक करण्याचं बंधनकारक केलेलं आहे. तर ह्या ह्या दोन डिसिजन आहे, या डिसिजन पाहता तर यावर्षीचा जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट हा दहावीचा रिझल्ट हा पंधरा मेच्या पूर्वी लागण्याची शक्यता आहे दहावीचा रिझल्ट. तर तो या दृष्टिकोनातून की परीक्षा लवकर झाल्या त्यामुळे पेपर लवकर चेक होतील आणि रिझल्टसुद्धा लवकर जाईल. म्हणजे दरवर्षी हा रिझल्ट आहे तो जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागत असतो आणि यावर्षी हा रिझल्ट पंधरा मेच्या आत लागणार आहे. तर ज्या ज्यावेळेस शासनानं किंवा वेबसाईट दिली आहे तर वेबसाईट ज्यावेळेस देतील त्यावेळेस आपण ती वेबसाईट चेक करून त्यावेळेस आपण त्या ठिकाणी आपला रिझल्ट आपण बघू शकतो. तर तर ही होती आजची बातमी. तर त्यानंतर चॅनल जर पहिल्यांदा असं सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.